काय हो चाकरमानी, कुठं चाललात?
अरे तलीत चालू आहे गणपतीचं सामान भरायला.
तळीत कुठं?
अरे तलीत नको मग काय खलीत जाऊ काय?
अहो खलीत कशाला, तलीतच जा, पण मालानी मार्टला नक्की भेट द्या. गणपतीसाठी बाजार भरायचा आहे, पण तो बाजार भरायचा कुठे? शृंगारतळी बाजारपेठेच्या अगदी सेंटरमध्ये असलेल्या मालानी मार्टमध्ये सध्या गणपती स्पेशल भरपूर सारे ऑफर्स चालू आहेत. मालानीची 1 किलो चहा पावडर घेतली ना की आंघोलीसाठी एक बादली फ्री मिळते आणि अगरबत्ती तर 50 रुपये पाव किलो पासून 600 रुपये पाव किलो अशा सगळ्या दरात मिळते. देवाच्या प्रसादीसाठी तर मिक्स प्रसाद, साखर फुटाणे आणि मोदकामध्ये तर भरपूर व्हरायटी आहेत. कोकणात गणपतीला नक्की काय असतं या विचारलेल्या प्रश्नाला साहिलने उत्तर दिल्याप्रमाणे कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण असतो. या सणासाठी कोकणात आजपर्यंत एकत्र कुटुंब पद्धती जपणारे सासवा सुना, माय लेकी, भाऊ भावंड सामानाची लिस्ट काढायला बसतात आणि मग बाजाराला जातात. गणपतीच्या सामानासोबत दर दिवशी वापरत असणारे तेल, कडधान्य, मसाले, डाळी, साखर, सुकामेवा यासारख्या भरपूर गोष्टी एकाच छताखाली मिळतात. सामान घेऊन फिरण्यासाठी बास्केट आणि इथे मुबलक प्रमाणात बिलिंग काउंटर सुद्धा अवेलेबल आहेत. कोकणातील अशा बाजारपेठांमधील दुकानांमध्ये गणपतीसाठीचा एकत्र कुटुंबाचा असाच बाजार भरला जातो. पुढच्या भागासाठी चॅनलला आताच फॉलो करा.